प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Dada Kondke आणि बाळासाहेब यांची मैत्री महाराष्ट्राला नवी नाही. त्यांच्या मैत्रीचे अनेक भन्नाट किस्से आहेत. शिवाजी पार्कवरची सभा असो किंवा दसरा मेळावा असो, त्याची सुरुवात दादांच्या भाषणानं झाली नाही हे शक्यच नाही. थोडक्यात काय तर दादा शिवसेनेचे त्या काळचे स्टार प्रचारक होते. तेरे मेरे सपने या हिंदी सिनेमामुळे दादांचा जोरदार चालणारा सोंगाड्या थिएटरमधून उतरवला तेव्हा बाळासाहेब स्वतः सिनेमागृहासमोर जाऊन उभे राहिले होते आणि त्यानंतर सोंगाड्या तब्बल सदोतीस आठवडे सिनेमागृहात चालला. नमस्कार, मी अदिती खडकीकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi सत्तावारी. मराठी माणूस, मराठी नाटक, मराठी सिनेमा ह्यासाठी बाळासाहेब नेहमीच तत्पर असायचे. म्हणून देखील दादा आणि बाळासाहेबांची मैत्री घट्ट होती. सिनेमा सेन्सरला न्यायच्या आधी दादा तो बाळासाहेबांना दाखवायचे. बाळासाहेब जिथे सेन्सरला कात्री लागेल ते सांगायचे, बरोबर तिथेच सेन्सरची कात्री लागायची. दादांची शिवसेनेत इतकी क्रेज होती की गावखेड्यातून शिवसेनेचे आमदार, खासदार त्यांना स्थानिक सभांना बोलवायचे. बाळासाहेब आणि दादांची पहिली भेट झाली विच्छा माझी पुरी करा या नाटकाच्या प्रयोगाला. विच्छा माझी पुरी करा या नाटकाचा पण एक भन्नाट किस्सा आहे. अनेक वर्ष त्यात रोल करणारा एक दिग्गज नट या प्रयोगाला अचानक गैरहजर राहिला. तेव्हा दिग्दर्शकाने ऐनवेळेस दादांना तिथे उभं केलं. दादांनी प्रयोग असा काही रंगवला की तिथून पुढे तो प्रयोग दादांनीच करावा अशा सूचना आल्या आणि दादांना विच्छा माझी पुरी करा मिळालं. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर यांना सिनेमात काम करण्याची इच्छा होती. बाळासाहेबांच्या भेटीला आलेल्या दादांजवळ नवलकरांनी आपली इच्छा बोलून दाखवली. दादांनी लगेच नवलकरांना ह्योच नवरा पाहिजे या सिनेमात पोलिसाचा रोल दिला. दादा आणि सेना हे समीकरण ठरलेलंच होतं, म्हणून तुम्ही आजही बघू शकता दादांच्या अनेक सिनेमांमध्ये शिवसेनेचा उल्लेख आढळतो. काँग्रेसला काढलेला कोपरखळ्या आढळून येतात. दादांनी आयुष्यभर शिवसेनेचा प्रचार केला, पण कधीच राजकारणात सक्रिय सहभाग घेतला नाही. एकोणावीसशे पंचावन्न साली शिवसेनेची सत्ता येणार असे चिन्ह दिसता बाळासाहेबांनी मंत्रिमंडळ विस्तारासाठी एक बैठक बोलावली. मनोहर जोशी, सुधीर जोशी, वामनराव महाडिक, छगन भुजबळ तसेच शिवसेनेचे सर्व बडे नेते या बैठकीला हजर होते. dada kondke सुद्धा या बैठकीला आलेले होते. खाते वाटपावरून चर्चा चालू होती. तेव्हा बाळासाहेबांनी दादांना विचारलं की दादा, कोणतं मंत्रिपद हवंय? बाळासाहेबांनी दादांसाठी एक पद राखीव ठेवलं होतं, कारण अर्थातच सत्ता येण्यामागे दादांचं देखील खूप मोठा वाटा होता. त्यावेळी दादा बाळासाहेबांना म्हणाले, जर तुम्ही आयुष्यभर कोणतंही पद न घेता शिवसैनिक राहणार असाल तर मला सुद्धा तुमच्यासारखं शिवसैनिक राहायचंय.
पण नंतर हळूहळू दादा शिवसेनेपासून थोडं लांब राहू लागले. शिवसैनिकांनी प्रश्न विचारला तेव्हा दादांनी उत्तर दिलं की मेळाव्यात भाषण करताना चप्पल खाली सोडून वर जावं लागतं, माझी चप्पल चोरीला जाते, त्यामुळे मी येत नाही. हे उत्तर ऐकून बाळासाहेब सुद्धा नाराज झाले. पण आता ह्याचा अर्थ काय तो दादा आणि बाळासाहेबांनाच माहिती. एकटा जीव सदाशिव या पुस्तकात दादा लिहितात की शेवटच्या काळात शिवसेनेपासून लांब राहिलो कारण संघटनेतल्या काही नेत्यांना माझा प्रॉब्लेम होता. मी अश्लील बोलतो, लोक हसतात, पण त्याने आमची इमेज खराब होते असं सांगत काही आमदारांनी बाळासाहेबांना तक्रार केली होती. बाळासाहेब काहीच बोलले नाहीत, पण दादांनी संघटनेतून काढता पाय घेतला. दादांचं निधन झालं त्यावेळी दादरच्या रमा निवासमध्ये त्यांना ठेवलं होतं. एकटा जीवच्या लेखिका अनिता पाध्ये लिहितात की बाळासाहेब दादांच्या पार्थिवाजवळ आले, पार्थिवाचा कपडा हवेनं खाली सरकला. बाळासाहेबांनी दादांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तिथून हळवे होत क्षणात निघून गेले. बाळासाहेब दादांना अशा अवस्थेत बघूच शकत नव्हते. या दोन मित्रांची गोष्ट भन्नाट आहे. बाळासाहेबांनी जिथे जिथे मैत्री केली तिथे तिथे ती जपली सुद्धा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.